नेहा तिचा मावस भाऊ महेशच्या मुलीच्या लग्नाला आली होती. अचानक तिची नजर अक्षयवर पडली, ज्याच्याबरोबर तिचा 6 वर्षांपूर्वी घटस्फोट झाला होता. त्याला पाहून ती थोडी दचकली. अक्षयला तिने 6 वर्षानंतर पाहिलं होतं. त्याला पाहताच ती पळत रूममध्ये गेली आणि हळूच खिडकीतून त्याला पाहू लागली. तो एकदम उदास आणि थकलेला दिसत होता. त्याने त्याची बॅग खुर्चीवर ठेवली होती आणि तो दुसऱ्या खुर्चीवर बसला होता. वरांड्यात अजूनही लोक बसले होते, पण त्याला कोणीही ओळखत नव्हतं. त्यामुळे तो एकटाच बसून इकडे तिकडे पाहत होता. महेशला आलेला पाहून तो उठून उभा राहिला आणि एकदम उत्साहाने त्याला मिठी मारली. तेव्हा नेहाला आठवलं, तो तिलाही असाच मिठी मारून भेटत होता. गळ्यात भेटल्यानंतर उजव्या हाताने पाठ थोपटत असे. त्याचा तोच अंदाज होता. तिच्या मनामध्ये जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तिला माहीत होतं, महेश आणि अक्षय खूपच जुने मित्र होते. अक्षय आणि तिच्या लग्नामध्ये महेशनेच मध्यस्थी केली होती आणि ज्यावेळी दोघं वेगवेगळी झाली तेव्हा पण महेशने खूप प्रयत्न केला होता की त्यांचं हे नातं तुटू नये. पण नेहा आणि अक्षयमध्ये खूपच भांडणं वाढली होती. एका घरात राहणं अवघड झालं होतं. तिने खिडकीतून पाहिलं, महेश आणि अक्षय हळू आवाजात बोलत होते आणि मग अचानक अक्षय बॅग घेऊन निघून गेला. नेहा त्याला जाताना पाहून विचार करू लागली, तो एवढ्या वेळासाठीच आला होता? मित्राच्या मुलीचं लग्न आहे, लग्न असंच सोडून कुठे चालला आहे? एक दिवस तरी थांबायला हवं होतं. ती पटकन बाहेर आली. नेहाने विचार केला की अक्षय जात आहे तर त्याच्याशी दोन शब्द बोलून घेते. पण ती बाहेर येण्या अगोदरच अक्षय घरातून निघून गेला होता. महेशची नजर नेहावर पडली तेव्हा तो पटकन म्हणाला, काय झालं नेहा? नेहा महेशपेक्षा 10 वर्षांनी लहान होती. महेश तिला प्रेमाने नेहा म्हणून बोलावत असे. ती मोठ्या आवाजातच म्हणाली, दादा, तो माणूस कोण होता जो आत्ता तुमच्याशी बोलत होता? तेव्हा महेश म्हणाला, अगं, तू त्याला ओळखलं नाहीस? 8 वर्ष तू त्याच्याबरोबर राहिली होतीस. तुझा घटस्फोट झालेला नवरा आणि माझा मित्र अक्षय होता.
एवढ्यात एका मुलाने येऊन सांगितलं की लग्नाचं वऱ्हाड आलेलं आहे, त्यांना कुठे थांबवायचं आहे. मग महेश आलेल्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी निघून गेला. नेहाला महेशला विचारायचं होतं की अक्षय एवढ्या लवकर का निघून गेला, पण तिला विचारण्याचा अवसरच मिळाला नाही. ती हताश होऊन परत घरामध्ये आली. ती विचारच करत होती की मित्राच्या मुलीच्या लग्नाला आला होता, एक रात्र राहू शकला नसता का? असं कोणतं कारण होतं की तो लग्न सोडून मध्येच निघून गेला? नेहा खूपच अस्वस्थ झाली होती. तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं. माहीत नाही पण का तिला अक्षयबद्दल खूप सारं माहीत करून घ्यायचं होतं. त्याने दुसरं लग्न केलं आहे का, आणि केलं असेल तर त्याला किती मुलं आहेत? मुलांची आठवण होताच तिला तिच्या मुलांची आठवण झाली. ती 4 वेळा गर्भवती राहिली होती, पण चारही वेळा गर्भपात झाला होता. आज तिचे चारही मुलं जिवंत असते तर किती चांगलं झालं असतं, असा विचार करून तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. घराच्या अंगणात सतरंजी अंथरली जात होती. पाहुण्यांच्या भेटीचा कार्यक्रम चालू होता. तिला आठवलं की तिला अजून तयार व्हायचं आहे, पण अक्षय आल्यामुळे तिचा सगळा वेळ विचारातच निघून गेला होता. कपडे बदलायची तिला आठवणच नव्हती. लग्न मंडपात सगळ्यांची धावपळ चालू होती, तेव्हा अचानक नेहाची नजर अक्षयवर पडली. तो महेशच्या बाजूला बसला होता. आता तो एकदमच फ्रेश दिसत होता. त्याने निळ्या रंगाचा कोट घातला होता. नेहाला समजलं होतं महेशने अक्षयची बाहेर हॉटेलमध्ये कुठेतरी थांबण्याची सोय केली आहे. निळा रंग नेहाच्या आवडीचा रंग होता. तिनेच अक्षयला सांगितलं होतं की निळ्या रंगाचा कोट तुमच्यावरती खूपच सूट होतो. ती त्याला निळ्या रंगाच्या कोटमध्ये पाहून खूपच भावूक झाली होती. ती विचार करू लागली की अक्षयने तिला दाखवण्यासाठीच निळ्या रंगाचा कोट घातला आहे का? पण त्याला काय माहीत की मी पण लग्नाला आली आहे. कदाचित महेशने अक्षयला सांगितलं असेल की मी पण लग्नाला आली आहे. मग मी स्वतःला समजावू लागले की तो हा सूट माझ्यासाठी का घालेल? पण एवढं नक्की की तो आज पण त्याच्या मनात माझ्या आठवणी ठेवून जगत आहे. तो आज पण माझ्या आवडीचेच कपडे घालतो. अक्षयला पाहून माहीत नाही का पण नेहाचं मन खूप आनंदी झालं होतं. ती आतमध्ये गेली. मग तिने अक्षयच्या आवडीची गुलाबी रंगाची साडी घातली आणि कितीतरी वर्षानंतर आरशासमोर उभी राहून हलकासा मेकअप केला.
मागील 6 वर्षांपासून नटणं मुरडणं तर ती विसरूनच गेली होती, पण आज अक्षयला पाहून ती भावूक झाली होती. तिला जाणीवच झाली नाही की ती ज्याच्यासाठी तयार होत आहे तो आता तिचा नवरा नाही. अक्षय बाहेर खुर्चीवर बसला होता. नेहाला राहवलं नाही. ती चहाचे रिकामे कप उचलण्याचं निमित्त करून वरांड्यात आली. अक्षयने जसं नेहाकडे पाहिलं तो तिच्याकडे बघतच राहिला. नेहा जाणून बुजून त्याच्या जवळून गेली. ओळखीच्या परफ्यूमच्या वासाने अक्षयला भावविभोर केले. नेहा इकडे तिकडे पाहून चहाचे रिकामे कप शोधत होती आणि अक्षय तिच्याकडेच बघत होता. अक्षय काही बोलला नाही तेव्हा तीच म्हणाली, कसे आहात तुम्ही? नेहाचा अचानक आवाज ऐकून त्याची तंद्री भंग झाली. मी ठीक आहे, तू कशी आहेस? नेहा दुसरीकडे पाहत म्हणाली, मी पण छान आहे. त्यानंतर काही क्षण दोघेही काहीच बोलले नाही. एकदम शांतता होती. ते दोघेही नजरेला नजर देत नव्हते. अक्षय विचार करत होता की ही किती बारीक झाली आहे, माहीत नाही कसं आयुष्य जगत आहे. छान तयार होऊन आली आहे, पण पहिल्यासारखी चपळता राहिली नाही. जेव्हा माझ्याबरोबर राहत होती तेव्हा तिच्या आवाजात जीव होता, पण आता तिचा आवाज पण दबला आहे. नेहा ज्या प्रश्नांना घेऊन सगळ्यात जास्त टेन्शनमध्ये होती तो प्रश्न तिने अक्षयला विचारला. बायकोला आणि मुलांना पण बरोबर घेऊन आला नाहीस? तेव्हा अक्षय म्हणाला, दुसरं लग्नच केलं नाही तर बायकोला आणि मुलांना कसं घेऊन येणार? हे ऐकून नेहाचं मन एकदम आनंदी झालं. अक्षयने पण तोच प्रश्न विचारला, तुझा नवरा आणि मुलं? नेहा म्हणाली, मी पण लग्न केलं नाही. तेव्हा अक्षय म्हणाला, का नाही केलंस लग्न? ती म्हणाली, माझं मनच होत नव्हतं पुन्हा दुसऱ्याची होण्यासाठी. तिचं उत्तर ऐकून अक्षय काहीच बोलू शकला नाही. एवढ्यात महेश आला आणि म्हणाला, अक्षय, पाहुणे मंडळी आलेली आहे, तू जाऊन नाश्ता पाण्याचं जरा बघून घे. पण जेव्हा महेशची नजर नेहावर पडली तेव्हा तो मोठ्याने म्हणाला, अरे नेहा, तू इथे? तुम्हा दोघांना एकत्र पाहून मला खूपच आनंद झाला. तुम्ही दोघे बोलत बसा, मी दुसऱ्या कोणाला तरी पाठवतो. तेव्हा अक्षय उठून उभा राहिला आणि म्हणाला, मी जातो ना, मी असताना दुसऱ्या कोणाला पाठवण्याची काय गरज आहे? मग अक्षय महेश बरोबर बाहेर निघून गेला. नेहा खूप वेळ एकटीच तिथे थांबून विचार करू लागली.
स्टेजवर प्रोग्राम चालू होता. सगळे लोक नव्या नवरीला आशीर्वाद देत होते. नवरा बायको जोडीने जाऊन आशीर्वाद देत होते. पण जेव्हा अक्षय एकटाच स्टेजवर गेला, माहीत नाही कुठून नेहा पण आली आणि त्याच्याबरोबर स्टेजवर गेली. मग दोघांनी मिळून नवरा नवरीला आशीर्वाद दिला. जी लोक त्या दोघांना ओळखत होती ते आश्चर्यचकित होऊन त्या दोघांना पाहत होते. आपापसात चर्चाही करू लागले की या दोघांचा घटस्फोट झाला आहे, मग हे दोघे एकत्र का उभी राहिली आहेत? स्टेज प्रोग्रॅमनंतर दोघांचीही भेट झाली नाही. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सगळ्या विधी पूर्ण झाल्या. नवरीला घेऊन वऱ्हाड निघून गेलं. घरातील सगळी मंडळी दिवसभराच्या धावपळीमुळे खूपच थकून गेले होते. त्यामुळे ज्याला जिथे जागा मिळेल तिथे झोपले होते. पण नेहाला झोपच लागत नव्हती. ती अक्षयला शोधत व्हरांड्यात आली. पण हा योगायोग समजावा की काय, अक्षय पण फरशीवरती अंथरलेल्या गादीवर झोपला होता. पण त्यालाही झोप लागत नव्हती. तोही जागाच होता. त्याच्याजवळील लोक खर्राटे मारत होते, पण माहीत नाही तो का जागा होता. तेव्हा नेहा त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, काय झालं, झोप लागत नाही का? अक्षय तिला पाहून उठून बसला आणि म्हणाला, माहीत नाही का झोप लागत नाही. नेहाने त्याच्या कपाळाला हात लावून बघितलं आणि म्हणाली, तब्येत तर बरी आहे ना तुमची? कितीतरी वर्षानंतर अर्धांगिनीचा हात त्याच्या कपाळाला स्पर्श करत होता. त्या स्पर्शाने तो अधीर झाला आणि म्हणाला, माझी तब्येत तर चांगली आहे, पण माहीत नाही झोप का लागत नाही. ती त्याच्या पायाजवळ बसली. अक्षय म्हणाला, तू पण जागी आहेस, तुला झोप येत नाही का? नेहा म्हणाली, तुम्हाला तर माझी झोप माहीतच आहे. माझं मन झालं म्हणून तुम्हाला पाहायला आले. तेव्हा अक्षय म्हणाला, एक बोलू? तेव्हा तिचं काळीज धडधड करू लागलं आणि म्हणाली, काय? अक्षय म्हणाला, तुला माझी आठवण येते का? तेव्हा नेहा म्हणाली, मी विसरलीच कधी होती तुम्हाला. तेव्हा अक्षय रडू लागला आणि हिंमत करून म्हणाला, राहून राहून तुझी आठवण येते. जेव्हा थकून घरी येतो तेव्हा तुझा आवाज ऐकू येतो. गरम गरम जेवण तयार आहे, खायचं असेल तर किचनमध्ये या. तेव्हा किचनमध्ये जातो तर तू तिथे नसतेस. रात्री तुझा आवाज ऐकू येतो. तुमचा हात इकडे द्या, मला तुमच्या हातावर डोकं ठेवून झोपायचं आहे. पण जेव्हा डोळे उघडून पाहतो तेव्हा तू नसतेस. मग मी अस्वस्थ होतो.
तेव्हा नेहा म्हणाली, मी पण रोज रडते तुमच्या आठवणीने. घटस्फोट झाला आहे तरी पण नजर दरवाजावर असते की तुम्ही मला घेण्यासाठी येणार. कितीतरी दिवस, महिने, वर्ष निघून गेले, तरीही मी अजून तुमची वाट पाहत आहे. मग अक्षय म्हणाला, तू माझ्याबरोबर येते आहेस ना? ती उतावीळ होऊन म्हणाली, आत्ता जाऊया? अक्षय म्हणाला, सगळे लोक झोपले आहेत, जर कोणी उठले तर चर्चा करतील. तेव्हा नेहा म्हणाली, आपण इथून पळून जाऊया. अक्षय पण वेड्यासारखा उठून उभा राहिला. आता त्या दोघांसाठी घटस्फोट एवढा महत्त्वाचा राहिला नव्हता. मग दोघेही सकाळ होण्या अगोदर तिथून निघून गेले.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.